हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे आहात तुम्ही? मजेतच असणार. तर बघा, नवीन कोण जर असतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि त्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे डेलीचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर चला, तर आज आम्ही मी बनवणार आहे गुळ आंबा. तर ते कसं बनवणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे बघा, कर कैरी आणली होती मी भाजीवाल्याकडून, म्हणजे मार्केटमधनं मी कैरी घेऊन आली होती. तर ती कैरी बघा आणली त्यावेळेस खूपच अशी चिकट चिकट वाटत होती, कारण त्यांनी झाडावरून तोडली असेल आणि कॅरेटमध्ये घेऊन आले असतील, तर त्याच्यावरती भरपूर अशी डस्ट वगैरे बसलेली असती. म्हणून मी दोन ते तीन तास अशी पाण्यात पण ठेवली होती, भिजा म्हणजे असे पाण्यात ठेवली होती, कारण त्याचा चिक तो निघाला पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर बघा, अशी या प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्हाला ह्या पाण्यामध्ये कळलेच की किती डस्ट होते त्यावरती, त्यामुळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची कैरी. आणि त्यानंतरनंच आपल्याला जर तुम्हाला कैरीचं म्हणजे लोणचं बनवायचं असेल किंवा गुळांबा, साखर आंबा, पन्ह बनवतात, भरपूर असं काही कैरीपासून आपण बनवू शकतो. तर त्याच्या अगोदर बघा असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतरनंच करायला घ्यायचं, कारण तुम्हाला ह्या पाण्यामध्ये तुम्हाला दिसलंच असेल की किती डस्ट आणि किती खराब पाणी निघालं. त्यानंतर पण बघा मी पुन्हा एकदा छान असं पाण्यामध्ये पुन्हा एकदा धुवून घेतलं, कारण ते पहिलं पाणी होतं ते खराब पाणी झालं होतं, म्हणून असं खूप छान स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्यानंतरनंच म्हटलं आपण करूयात, कारण मलाही चांगलं वाटत नव्हतं, कारण चिकट चिकट असं पूर्ण झालं होतं, कारण त्याच्यावरती चिक असतो त्यामुळं. तर बघा हे प्र अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि बघा कैरीचं साल काढायला घेतलं होतं, पण असं व्यवस्थित निघत नव्हतं, म्हणून मग चाकूनीच आपली कैरीचं साल काढून घेतलं, कारण त्या ह्याच्या थ्रू होतच नव्हतं, म्हणून मग चाकूने असं कापून घेतलं. थोडेसे आहेत ना असे माझ्याकडून एक चुकी झाली होती, कारण चुकी म्हणजे काय तर बघा मार्केटमध्ये कैरी कधी आणली असेल हे माहीत नव्हतं मला, आणि मी घरी आणल्यानंतर त्या कैरीला तीन दिवस तरी झाले होते आणि ते थोडे थोडे असे म्हणजे पिकायला लागल्यागत झाले होते बिलबिले, त्यामुळं त्या कैरीचं साल पण असं व्यवस्थित निघत नव्हतं आणि खिसल्यानंतरसुद्धा भरपूर असं म्हणजे जशी कैरी खिसली पाहिजे तशी कैरी खिसली नव्हती. तर जी मी चुकी केली ते तुम्ही चुकी नका करू. ज्या वेळेस कैरी घेऊन येताल मार्केटमधनं ती निबार असेल तरच कैरी घेऊन या आणि आणल्यानंतरसुद्धा लगेचच करून करायला घ्या, कारण थोड्या दिवसात म्हणजे दोन दिवस जरी एक्स्ट्राचे झाले तरी ते आतून पिकायला लागतात आणि मग पूर्ण असं पाणी पाणी म्हणजे त्याचा जो रस असतो तो निघायला सुरुवात होतो आणि मग त्याचा काही उपयोग होत नाही.
तरी पण मी खूप छान असं बनवलेलं आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मुद्दामून मग मी हा ह्याचा व्हिडिओ काढला, कारण जर कोणी असं असेल आणि कैरी घेऊन आले आणि त्यांना जर ठेवली असेल, कारण मार्केटमध्ये किती दिवस कैरी येते हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळं मग म्हटलं आपण माझ्या माझ्या बाबतीत जी चूक झाली ती तुमच्या बाबतीत ना हो, म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. का तर कैरी आणल्यानंतर ना लगेचच आपण करायला घ्यायचं, म्हणजे खूप छान असे
म्हणजे खूप छान अशी गुळ आंबा होतो किंवा साखर आंबा होतो. तुम्ही काहीही करा, गुळ आंबा करा किंवा साखर आंबा करा, पण त्यासाठी कैरी खूप चांगली पाहिजे. आणि अशी निबार घेतानाच बघून निबार घ्यायची.
चला तर मग आता कढईमध्ये बघा मी कैरी शिजायला टाकलेली आहे, जे आपण खिसलेली आहे ती.
तर बघा मी आता आणि म्हटलं ते शिजोस्तोपर्यंत आपण गूळ खिसून घेऊयात, म्हणून गूळ खिसायला घेतलेला आहे. तर बघा आता मी ज्यावेळेस कढई ठेवली त्यावेळेस टायमिंगला मी तूप टाकलं नव्हतं, पण दीड एक दीड चमचा तूप टाकायचं. तुम्ही तुमच्या अंदाजाने तूप टाकू शकता, या तुम्ही गूळही तेवढंच तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, कारण मी माझ्या अंदाजानेच गूळ घेतलेला आहे. मी असं प्रमाण वगैरे काहीच नाही घेतलेलं तसं, कारण कैरी कशी काय काय कैरी खूपच आंबट असतात, काय काय कैरी गोड असतात, तर त्यानुसारच आपण गूळ या साखर घ्यायची. मी पुन्हा तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करेल अजून एक साखर आंबा ज्यावेळेस बनवेल त्या टायमिंगला. आणि ह्यामध्ये बघा आता खूप छान असं त्याला शिजवून घ्यायचं आणि शिजत असताना म्हणजे परतून असं सारखं सारखं घ्यायचं, कारण बघा आता मध्ये ह्याला थोडंसं लागलं होतं खाली, त्यासाठी सारखं हलवत राहायचं. आणि आता जो आपण गूळ खिसलेला आहे तोही गूळ ह्यामध्ये मिक्स करायचा आणि पूर्ण ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. ज्यावेळेस गूळ आपण टाकतो त्यावेळेस पूर्ण पाणी सुटतं, तर घाबरायचं नाही की जास्तच पाणी झालं म्हणून, थोडा वेळ शिजून द्यायचं, कारण कैरी खूप छान अशी जर आंबट असेल तर तिला खूप चांगली असं शिजवून दिली तर तो आंबटपणा थोडासा कमी होतो, गुळामध्ये तो पूर्ण मिक्स होऊन जातो आणि आंबट गोड असं खूप छान लागतं. तर हा व्हिडिओ नक्की क नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारे तुम्ही गुळ आंबा या साखर आंबा बनवता हे मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि मी व्यवस्थित बनवला आहे की नाही बनवला हेही कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा आता त्याला हळूहळू पाणी सुटायला लागलेलं आहे, तर घाबरायचं नाही, थोडा वेळ थांबायचं. गॅसमध्ये मीडियमच.
मग घाबरतच नाही थोडं.
आता बघा जसं जसं आंब आपली कैरी जी आहे ती शिजत शिजत चाललेली आहे तस तसं हे पूर्ण असं आटत आटत चाललेलं आहे आणि घट्ट होत जात आहे. जसं आपल्याला मगाशी पाणी दिसत होतं, कारण गूळ टाकल्यानंतर ना पाणी सुटलं होतं, तसंच सेम बघा आता तस तसंच बघा आता त्याला असं पूर्ण मुरायला लागतो आणि मग झाकण ठेवायचं वेळेस थोड्या वेळ, म्हणजे खूपच छान. कारण ना ज्यावेळेस त्याला अशी उकळी फुटते ना त्यावेळेस त्याचे जे थेंब आहेत ते पूर्ण असं बाहेर पडत आहेत, म्हणून त्याच्यावरती मी झाकण ठेवलं होतं. आणि त्यानंतर ना बघा ही दाल, हे बघा असे मी तीन चार असे लवंग टाकलेले आहेत. लवंग का टाकायचं, कारण जास्त दिव काय काय खूप दिवसांचा बन म्हणजे भरपूर असं बनवतात आणि काही काही वर्षभरासाठी सुद्धा बनवतात, तर ते खराब होऊ नये म्हणून हे लवंग वगैरे असं टाकलं जातं आणि त्याच्यामुळं ते खराब होत नाही, म्हणून मीही टाकलेलं आहे. आणि खूप छान होतो, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटतो व्हिडिओ, कसे बनवते मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे ब्लॉग कसे असतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आता पूर्ण हा झालेला आहे आपला गुळ आंबा, खूप छान होतो, नक्की करून बघा. आणि हा आता ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेस तर पूर्ण असा घट्ट होऊन जाईल. बघा आता मी वाटीमध्ये घेतलेला आहे, खूप छान होतो, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि thank you, शेवटपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि असेच व्हिडिओ बघत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जा.